पिंपरी चिंचवड शहरात रस्ते अपघातांचे प्रमाण सातत्याने वाढत असल्याच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी अवजड वाहनांवर मोठी शिस्त मोहीम सुरू केली आहे. शहरामध्ये धावणारे dumper, Hyva, cement mixer truck आणि इतर भारी वाहने यांचा वेग अनियंत्रित झाल्याने छोट्या वाहनांना सतत धोका निर्माण होत होता. यामुळेच ट्रॅफिक विभागाने तातडीची कारवाई करत आता शहरातील सर्व सेवा रस्ते आणि अंतर्गत रस्त्यांवर या वाहनांची किमान वेग मर्यादा 30 किलोमीटर प्रति तास इतकी निश्चित केली आहे. महामार्गांचा यात समावेश नसला तरी घनदाट वस्तीच्या भागात हा नियम कठोरपणे लागू राहील. 2 डिसेंबर 2025 रोजी पोलीस उपायुक्त विवेक पाटील यांनी हा आदेश जारी केला असून 3 डिसेंबर 2025 पासून तो शहरभर लागू करण्यात आलाय. हा निर्णय अंमलात आणण्यासाठी पोलीस उपायुक्तांनी गती मर्यादा मोडणाऱ्या वाहनांवर तातडीने दंड, वाहन जप्ती तसेच चालकावर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत. यासोबतच चालकांकडे वैध परवाना, फिटनेस प्रमाणपत्र, इन्शुरन्स आणि वाहनाचे कागदपत्र आहेत की नाही याची तपासणी आता रोज केली जाणार आहे. अवैध RMC plants तसेच नियम मोडणाऱ्या कंपन्यांवरही कठोर कारवाई केली जाणार असून अपघातांमध्ये वाढ होण्याचे हे प्रमुख कारण असल्याचे प्रशासनाचं मत आहे. शहरातील अनेक भागात दिवसाढवळे ही अवजड वाहने बेदरकारपणे धावत असल्याच्या नागरिकांच्या तक्रारी सातत्याने वाढत होत्या. एका चुकीमुळे अनेक निर्दोष लोकांचे जीव जात असल्याचे उदाहरण प्रशासनाच्या नजरेत येत होती. या सर्व पार्श्वभूमीवर घेतलेला हा निर्णय नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. पुढील काही दिवसात या मोहिमेचा परिणाम मोठ्या प्रमाणात दिसेल आणि शहरातील ट्रॅफिक व्यवस्था अधिक सुरक्षित आणि नियंत्रित होईल अशी प्रशासनाची अपेक्षा आहे. दरम्यान यावर तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा PCMC news.